कर्माचा हिशोब चुकत नाही. एका गावात गंगाराम नावाचा एक शेतकरी राहत होता. तो साधा, प्रामाणिक, पण कधीकधी थोडा भोळाही होता. त्याच्याकडे थोडीफार जमीन होती. त्याच्यावरती तो खूप सारी मेहनत करून जगत असे. गंगारामचा शेजारी होता रमेश. रमेश हा अत्यंत हुशार, पण स्वार्थी आणि कपटी होता. गंगारामने एकदा बऱ्याच मेहनतीनंतर भरपूर गहू पिकवला. गहू साठवून ठेवला. पण एका रात्री रमेशने चोरी करून तो गहू आपल्या गोदामात लपवला. दुसऱ्या दिवशी गंगारामनं सगळीकडे शोधलं, पण गहू मिळाला नाही. तो उदास झाला, पण कोणावर संशय न घेता म्हणाला, देव पाहतोय, ज्याचं आहे त्यालाच परत मिळेल. काही महिन्यांनी गावात मोठा दुष्काळ पडला. पिकं नष्ट झाली. गावकऱ्यांना अन्न मिळणं कठीण झालं. रमेशने विचार केला, त्याच्याकडे साठवलेला गहू विकून तो मोठा नफा कमवेल. पण जसेच त्याने गहू उघडला, त्यात किडे आणि बुरशी लागलेली होती. तो गहू खाण्यालायक नव्हता. उलट गंगारामच्या प्रामाणिकपणामुळे गावातील लोकांनी त्याला मदत केली आणि त्याचं नवीन पीक भरघोस आलं. रमेशला स्वतःच्या लोभाचा पश्चाताप झाला. गंगाराम हसत म्हणाला, रमेश, कर्म कधीच कुणाला सोडत नाही. जे पेरशील तेच उगवेल. कर्माची फळं उशिरा मिळाली तरी ती नक्की मिळतातच. चांगलं कराल तर चांगलंच परत येईल, वाईट कराल तर वाईटच परत येणार आहे, हे नेहमी लक्षात ठेवा.